गाईस नमस्कार. आणि हो चौथा ब्लॉग आहे आणि आमच्या आम्ही ट्रॅकिंगला जायची तयारी चालू आहे आमची.
काय घातली बोला ट्रॅकिंगला निघालो.
पॅकिंग बिकिंग चालू आहे आणि वरती एकच बॅग नेणार आहे आम्ही. ती आहे आपल्या महेशची, कालू बोलणार होतो, राजूची बॅग आहे.
राजू
ही बॅग आम्ही वरती नेणार आहे. आणि टोप
भाजी आहे बोललो ना अंडरपॅन्टची.
ती भाजी आहे गाईस, त्याच्यावर लक्ष नका देऊ तुम्ही, तो काय ना काय करत बसताय. आणि बघा टोपी कशी दिसते. आणि मामाची टोपी दाखवतो. मामा टोपी दाखव तुझी. तो इकडचाच वाटतं असं वाटतं.
ए ये शर्ट काढा, ए ये शर्ट काढा,
आणि जी महेशने टो टोपी आणली आहे ती दादाची जी टोपी आहे दाखव जरा, बघू शकता.
ती पण बापाचे चोरून आणले.
राजूची टोपी आहे ती, सांगू नका कुणी राजूला बस. तो ब्लॉग बघायला बघा, जॅकेट बिकेट आणले आहे लोकांनी. मी पण काढतो माझं सामान काय काय आहे हो.
ये शर्ट काढा.
आणि आम्ही मॅगी बनवणार आहे वरतीच, त्याच्यासाठी ह्यो बाटला आणलाय आणि ह्यो टोप
रील बनायला स्प्रे आहे रे तो, त्याच्या बाजूला ठेवले बघ, दाखव ना ते मिक्सर.
आणि मिक्सर मिक्सर सॉरी
वाटण वाटण बघ, हे वाटण तिकडे वाटण.
वाटण नाही का, मसाला बिसाला काय सगळं आणलंय, काय सोडलं नाही आम्ही घरातून. चम्मच बिमच सगळं टाकून आणलंय, कुणाला माहित नाही की चम्मच आणलाय आम्ही. सगळ्यात मोठी चालणी जी आम्ही घ्यायला गेलो, गालणी जे आम्ही घ्यायला
गाळणी गाळणी.
अरे भैया लोग नहीं, भैया लोग सुधरेंगे नहीं.
गेलो. सो गाइस जैसे आप देख सकते हो कि चम्मच भी लाया है मैं घर से और वाटी वीटी सब लाया है. ये देखो वाटी,
ए झाले घे, चल कपडे काढून.
और दिखाता हूँ बाहर का व्यू दिखाता हूँ. आज का व्यू देख लो आप, क्योंकि कल हम सुबह ट्रैक चालू करने वाले हैं. नाइट व्यू, यहाँ से ट्रैक चालू होएगा. बघू आता पटापट आम्हाला बॅगा खाली करायच्या आणि एका बॅगेत सामान टाकायचंय.
ही वाली नाही आणली, अशी वाली नाही आणली. हा
सामान तर वरती कमीच नेणार आहे आम्ही. पॅकिंग झाले, अर्धी पॅकिंग झाले, अर्धी पॅकिंग बाकी आहे, होत राहील. आणि तसे मामा झोपलाय, मामा काय कामाचं नाही, अर्ध्या रस्त्यावरच पळणारा माणूस आहे. बघा फोन यूज करतोय. आणि माझा सज्जन मित्र तो एकटाच काम करायला लागलाय. मी मदत केली असती पण माझं बॅगपॅक झाले तर माझा काही विषयच नाही, त्याच्यामुळे मी काय मदत नाही केली याची.
ब्लँकेट आहे टाकतो
थोडं बाकी आहे जरा, ते पण करतो. हे बघा धुके बिके पडले सगळे, तरी पण आम्ही जाऊ. आणि लाईट कमी काही असेल का की लाईट बंद आहे आता बघा जरा. ती पॅकिंग बिकिंग आहे ती पण रात्रीपासून चालूच होती. हा मामा गाईस पाऊस बघा किती भयंकर पडतोय.
त्याच्या पाठीमागे पण त्यांनी दोन डोंगर आहेत, ते तुम्हाला नाही दिसणार.
हा इथं होता एक.
एक नाही, दोन आहेत, दोन.
हा गाईस बघा याच्या मागे पण आहे. आणि आम्ही चाललो आता चाय प्यायला. एवढी थंडी लागते ना इकडे खतरनाक. आणि
असंभव.
गाईस चला, पॅकिंग विकिंग सगळी झाली, तुम्हाला रात्री दाखवलं. आता रूम चेकआउट करायचा टाईम आहे आणि निघू. महेश मुले लेट झाला जरा, नाही तर आता चेकिंग करून आम्ही वरती निघू, ट्रॅकसाठी सुरू करू. आणि पाऊस पण आहे, मुसळधार पाऊस आहे खतरनाक.
चल समझने वाले का इशारा कॉफी
क्या हो रे?
मेला.
चला मग.
गाईस आम्ही
आणि वॉटरप्रूफ आहे जॅकेट, त्याच्यामुळे असं काय नाही होणार. पण जी महेशची बॅग आम्ही वरती नेणार आहे तिला काहीतरी फरक पडेल जरा, त्याच्यासाठी पण बघू आम्ही. आणि याला टोपी पण आहे. बघितलं असेल जॅकेट तुम्ही मागच्या काही ब्लॉगमध्ये, ते आम्ही रेसॉर्टला गेलो. पाऊस एवढा पडतोय ना, बघा मोबाईल पण लॅग होतोय जरा जरा. ट्रॅक चालू झाला आमचा. यार खूप पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये ट्रॅक थांबवला आहे आणि आम्ही बसलो इथं खायला आणि खाऊन पण झाले. खूप पाऊस पडतो इकडे. यो टाटा तेरी. गाईस, पाऊस थांबला इथे आणि मामाला नाश्ता आणायला पाठवला आहे आम्ही. तोच नाश्ता खाऊन येते. बघू आता कधी येईल. पब्लिक चालायला लागलंय, खतरनाक पडले. हो काय ट्रॅक चालू आहे आमचा आणि पाऊस खूप आहे.
पाऊस आता थोडा थांबलाय.
दाखवतो समोरचा.
हा काही लाठे लाठे काही लाठी बेच रहा हूँ क्योंकि जा, जाते टाइम पैसा कम गिरेगा.
कसा पकडला अँगल काय माहिती, व्हिडिओचा कसा अँगल येतो. हा
जय श्री केदार.
आता असे आम्ही एक किलोमीटर एक किलोमीटर चाललोय, एक किलोमीटर पण नाही चाललो.
नाही, कारण गाड्या इकडे येऊ जाऊ देत नाही, गाड्या खूप पुढे थांबलेल्या.
काहीच बघा कोणत्या विणलंय मी मस्त. आणि आम्ही आलो Kedarnath, जिथून रिअल ट्रॅक चालू होतो तिथे आलोय. घरा घेऊन जाऊ.
हाताला काय वाटते जागा नाही.
ओहो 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 ओहो, या या. हो, चला
काय गरम
गाईस, वाफा मारायला लागल्या वाफा. हो माय गॉड.
चले रे
बॅग घेतली मी चुतिया. पुढनं गाडी येतात आहे, त्याच्यामुळे चालाय जमत नाही, नाही तर आम्ही एवढे स्पीड चालतो ना, काय बोलू तुम्हाला. रोड बघा कसा आहे, पाण्यातून चालायला लागतंय.
हे असंच करतोय सगळीकडे.
बघा दगडे बिगडे वरनं पडतात. त्याला आणला इकडे.
इन वादियों में टकरा चुके हैं, टकरा गए.
टकरा गए. गाना आता नहीं, बस कन्वर्ट कर रहा है.
चला मग आता आम्ही चाललो पुढे. हे लोक
ये मरताना जाऊ दे
बघा धबधबा बघा. चला खाली बघा. हो बघा कसा कस. अरे बापरे, हे दगड बघा,
ये वाला गिरा तो क्या होगा?
खतम. काय
ये केदार भी ये रास्ता जाएगा कैसे?
गौरीकुंडला आम्ही पोचलोय आणि गरम पाणीच्या आहे चाललोय. खरं म्हणजे इथून ट्रॅक चालू होत आहे. गाईस गरम कुंडाच्या इथं आम्ही पोचलोय आणि मागे गंगा नदी वाहते, ग्लेशियर आहे पूर्ण, थंड पाणी, पूर्ण आखा वल्ले आले. गरम कुंड,
गरम कुंड.
जायला नाही, चल टाइमपास होईल.
पार्वतीचं मंदिर आहे.
ये है प्रतीक काय है? उपमहादेव.
महादेव बघू शकता गाईस.
उमापती महादेव.
सर्व इकडून पण आहे.
चलो दाखवतो. ते काय होता रे?
गरम पाणी कुंड. गाईस, बिस्किट नाही खा रहा ये. आणि आपण काय पोचलो आता?
आता स्टार्ट होईल आपला.
आता स्टार्ट होईल आमचा मेन गेट. इथून एकवीस किलोमीटर आहे.
गाईस,
बघू शकता आता आलेले आहेत. मी याला खाल खालून वरपर्यंत आणलं गाईस, बघू शकता.
याला बिस्किट घेतलेला, हे बघा, याला बिस्किट घेतलेला पण खात नाही यो.
काय झुटे.
भारी आहे ना गाईस धबधबा बघा तो. हो, लुक चेंज होतोय सारखा. मस्त बघा कसा बांधला आता.
अख्खा घामटलं गाईस.
मामाने घेतले बॅग, चालला केदारनाथला पंधरा किलोमीटर. हो वाव, यो दोघं आले. हो,
गाईस, झरणा.
अजून खूप वरती यायचे, पंधरा किलोमीटर बाकी आहे. ये जास्त तर महेश महेश मेहनत करतोय आमचा.
बघू शकता वीस किलोमीटर बॅग मी घेतलेली, आता याला मागायला दिली मी.
हा, मला दिले आता.
एक.
हो वाव, मला एवढं दिसत असेल का काय काय माहीत, धुके पडले. हो,
चल चल पुढं.
अख्खे धुके. गाईस, पाणी एवढं स्वच्छ आहे ना, पूर्ण अख्खी बॉटल भरले बघा. पियाचं पाणी वर नाही ते.
फायनली आला यो वरती.
पानी पी, पानी पी.
पाण्याची बॉटल तिकडे
कोण ले रहा है बॅग?
घेतो आता मी, बॅग घेतो.
अच्छा खासा नीचे स्पॉट मिला था मैगी बनाने का, नीचे झरने के बाजू में मस्त जगह थी.
मॅगी बनवू आम्ही, आणले सगळं.
अरे उधर पानी पीते हैं रे लोग, पैर रखते हैं उधर, उधर से पीते हैं ना पानी भी. बॉटल लिया नया.
हे पकडे बॅग.
ट्रायपॉड सीधा खाली ना लगा.
दोघं जण मागे आहे. बघा बाबा, आता ऊन आलंय. हे बघा कसे नेतात आहे बघा. बारकी पोरं तर ठीक आहे, पण मोठ्या माणसं पण अशी कर.
चलो निकलते.
आता पाणी भरायला लावलंय. पूर्ण भर, पूर्ण
काय ना यायला हवाय.
आम्ही भरतो ते. हम्म आज मस्त धबधबा मागे पडतोय आणि आम्ही फ्रूट घेतलाय. इथे एक थाली ऐंशी रुपये.
मामा किती रे? तू कधी गेला?
थांबत थांबत चाललो पुढे आम्ही. गाईस
गाईस हालत खराब झाली.
अजून दहा किलोमीटर बाकी आहे वरती. आणि
आता पुढे होता, ह्यो पुढे होता.
यो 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 कुठे गेला यो? गाईस बघा याची हालत बघा काय आले.
हा नवीन वाला आहे, जुन्या मार्गाने जाऊ.
जो नवीन मार्ग आहे, जुना मार्ग कुठला आहे?
तो सीधा रोड आहे, हा रोड आहे. नवीन मार्ग तो घोड्यांसाठी. पकड़. चलो, जितना देर करोगे उतना और थकोगे. चलो जल्दी.
त्या साईडून आलो. व्ह्यू बघा तिकडे.
आणि इथं हेलिकॉप्टर उतरत आहे. आता आम्ही आलेलो बघा, अर्धा रोड बाकी आहे अजून. ते पण किती किलोमीटर बाकी आहे? अकरा दहा किलोमीटर बाकी आहे. मस्त आपल्याला इकडे
हा.
बस. अरे टाइम माझी वाट लावतो, याची वाट लावायला लागेल. आणि ह्यो नवीन रोड आहे जो जातोय तिथून.
लैंडस्लाइड हो गया, आवाज आ रहा है.
आवाज आ रहा है मत भाई, ऐसा मत बोल.
जुना रस्ता आहे.
गाडी जुना आहे तो, नवीन बनवलाय घोड्यांसाठी.
ह्यो जुना रोड आहे आणि तिथून घोडे येतात आहे. आम्हाला त्या ब्रिजवरनं जायचं आहे.
तुम्ही
चालतोय बघा कसा. वा, चल ए, चल के का, चल के का. दोन काट्या घेतल्या याने. हो.
ऐसा ऐसा इंसान चाहिए ना जिसके पास सब मिले, चंदन भी मिले, रुद्राक्ष भी मिले, शिलाजीत भी मिले, केसर भी मिले.
वाव.
गाइस, ये मेरा वीडियो बना, इधर तो बना, अभी इतना तो क्या
जा.
इसके अंदर तो नहीं जाने का या.
ये चला मग आता आम्ही पण चाललो. बघा रोड बघा कसा आहे. हो, खतरनाक.
बोले.
पण बोले बोले भोलेनाथ. गाईज हे बघा.
अरे रुक ना, इधर आ, इधर आ.
गाईज आता मी थांबलो इकडे जुन्या रोडवर. तर मी तुम्हाला बोललेलो आम्ही ती तिथून जाणार आहे आणि प्लॅन आहे मॅगी बनवायचा. बघू पहिला मामा काय बोलतात.
जागा
हे बनवा, तो वरती जाऊनच मॅगी बनवा. बाकी पाणीचा प्रवाह फ्लो जास्त आहे, त्याच्यामुळे मॅगी बनवता अशक्य आहे. आणि चाललो वर.
माहीत पडला जास्त आला जो आम्ही मॅगी, आमची मॅगी खाणे.
वरती भेटतो वरती डायरेक्ट.